आपल्या समाजात अजूनही मुलीला काय हवं आहे हे कोणी विचारत नाही. विचारलं जातं तिचा रंग कसा आहे, उंची किती आहे, ती घरकामात हुशार आहे का? मुलीच्या आयुष्याचं मूल्य तिच्या गोरेपणावर ठरतं, तिच्या शिक्षणावर नाही. आणि लग्न म्हणजे तिचं एकमेव ध्येय असतं. जिथं अजूनही हुंडा हा समाजाच्या प्रतिष्ठेचा भाग समजला जातो, जिथं शिक्षण घेणारी मुलगी घराचं नाव खराब करते आणि जिथं स्त्री सशक्तीकरण फक्त पुस्तकातला एक शब्द बनून राहतो, तिथं उभी राहते सविता, जी आपल्या रंगावर, उंचीवर आणि समाजाच्या निकषांवर नाही, तर आपल्या कौशल्यावर आणि स्वाभिमानावर जगू इच्छिते. ही कथा आहे त्या प्रत्येक स्त्रीची जिला आयुष्य फक्त लग्नासाठी नाही तर जगण्यासाठी दिलं गेलं आहे. नमस्कार मंडळी, ChitrapatVyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण दोन हजार पंचवीसमधला मराठी चित्रपट स्थळ एक्सप्लेन करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते महाराष्ट्रातील एका छोट्या गावात, डोंगर गावापासून. येथे राहते सविता, जी एका मुलाला पाहायला गेली असते. पण गंमत अशी की सविता त्या मुलालाच तशा प्रकारचे प्रश्न विचारत असते जसे मुलींना विचारले जातात. उदाहरणार्थ, तुझं शिक्षण काय आहे, तुझी हाईट किती आहे, घरची कामं करता येतात का, वगैरे वगैरे. तेवढ्यात सविताची आई तिला झोपेतून उठवते आणि आपल्याला समजतं की हे सगळं तिचं एक स्वप्न होतं. सविताच्या घरच्यांकडून तिला सांगितलं जातं की आजच्या दिवशी तिला मुलाकडचे बघायला येणार आहेत आणि हे ऐकून सविता खूप नाराज होते, कारण तिला आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करायचं होतं आणि त्याचबरोबर तिची एम पी एस सीची परीक्षा जवळ आली होती, म्हणून तिचं लक्ष अभ्यासावर असणं गरजेचं होतं. पण घरच्यांना तिच्या लग्नाचा हट्ट होता. आता सविताच्या घरच्यांबद्दल सांगायचं झालं तर तिचे वडील दौलतराव, आई आणि लहान भाऊ मंगेश. दौलतराव कापसाची शेती करत होते, पण त्यातून त्यांना फारसा नफा होत नव्हता, म्हणून घरची आर्थिक परिस्थिती बेताची होती. मंगेश मात्र काही कामधंदा करत नव्हता. तो दिवसभर गावात फिरत राहायचा आणि कधीकधी वडिलांना शेतीत थोडी मदत करायचा. यामुळे दौलतराव नेहमी मंगेशवर राग काढायचे. काही वेळानंतर सविताला पाहायला मुलाकडचे येतात. सुरुवातीला नेहमीप्रमाणेच इकडचं तिकडचं बोलणं सुरू होतं. शेतीची परिस्थिती, पिकं, पाण्याची कमतरता आणि आणि शेतमालाच्या भावाबद्दलची चर्चा होते. थोड्याच वेळात सविताला बोलावलं जातं. ती येऊन स्टूलावर बसते आणि नेहमीप्रमाणे तिच्यावर प्रश्नांचा भाडीमार सुरू होतो. नाव काय, गाव काय, उंची किती, जन्मतारीख, शिक्षण कितपत झालं, असं सगळं. शेवटी त्यापैकी एक जण विचारतो, तुला शेतीचं काम करता येतं का? तेव्हा सविता नम्रपणे हो असं उत्तर देते. यानंतर ते लोक थोडा वेळ बाहेर चर्चा करायला जातात. तेव्हा त्यांच्या सविताच्या रंगाबद्दल आणि उंचीबद्दल कुजबूज सुरू होते. कोणी म्हणतं मेकअप करून गोरी दिसते, तर दुसरा म्हणतो उंचीही आपल्या मुलाच्या तुलनेत कमीच आहे. अशा प्रकारे चर्चा केल्यानंतर ते लोक म्हणतात, मुलाचे भाऊजी आता येऊ शकले नाहीत, त्यांच्याशी एकदा सल्लामसलत करून आम्ही कळवतो, असं सांगून पाहुणे निघून जातात. आणि सविताच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा नाराजी आणि थकव्याचं सावट दिसू लागतं.
हे ऐकून सविताचे वडील खूपच टेन्शनमध्ये येतात, कारण यापूर्वीही दोन तीन स्थळ येऊन गेले होते, पण प्रत्येकाने शेवटी असंच म्हटलं होतं की आम्ही नंतर कळवतो आणि नंतर कुणाचाही प्रतिसाद आला नव्हता. यामुळे दौलतरावांना भीती वाटत होती की पुन्हा यावेळीही असंच काही होऊ नये, कारण सविताची उंचीही थोडी कमी होती आणि तिचा रंगही किंचित सावळा होता. रात्रीच्या वेळेस आपण पाहतो की मंगेश आपल्या शेजारी राहणाऱ्या सुमनकडे पाहत असतो. खरं तर मंगेश आणि सुमन एकमेकांना पसंत करत होते, पण जोपर्यंत सविताचं लग्न होत नाही तोपर्यंत मंगेश आपल्या घरच्यांशी स्वतःच्या लग्नाबद्दल काही बोलू शकत नव्हता. सुमनचं म्हणणं असतं की मंगेशने आधी चांगली नोकरी मिळवायला हवी, तेव्हाच तिचे आई-वडील त्यांच्या लग्नाला तयार होतील. मंगेश मात्र सुमनला सांगतो, तू काळजी करू नकोस, सविताचं लग्न झालं की मी ताबडतोब माझा रिश्ता तुझ्या घरच्यांकडे पाठवतो. दरम्यान सविताच्या वडिलांना मुलाच्या घरच्यांचा फोन येतो. ते सांगतात की आम्हाला मुलगी पसंत नाही, म्हणून ही लग्नाची गोष्ट पुढे नेता येणार नाही. हे ऐकून सगळे खूपच नाराज होतात, पण सविताला या सगळ्याचा काही फरक पडत नाही. तिला फक्त तिच्या एम पी एस सीच्या तयारीवर लक्ष केंद्रित करायचं असतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा सविता कॉलेजला जात असते तेव्हा तिला कळतं की तिची मैत्रीण गौरीचं लग्न ठरलं आहे. हे ऐकून सगळे खूप आनंदी असतात, कारण गौरीला गव्हर्नमेंट जॉब असलेला मुलगा मिळाला होता. तशीच सविताची दुसरी मैत्रीण खर्याच्या दुकानावर काम करणाऱ्या गणेशसोबत रिलेशनशिपमध्ये होती. या तिघी सविता, गौरी आणि रंजना एकत्र कॉलेजमध्ये पोहोचतात. कॉलेजमध्ये त्यावेळी समाजशास्त्राचं लेक्चर सुरू असतं. इथे आपण पाहतो की समाजशास्त्राचे प्राध्यापक सविताकडे विशेष लक्ष देतात आणि सवितालाही त्यांच्याबद्दल आकर्षण वाटतं. लेक्चर सुरू होतं आणि सर्व वर्गात प्रश्न विचारतात, स्त्री सशक्तीकरण म्हणजे काय? तेव्हा एक मुलगा उत्तर देण्यासाठी उभा राहतो आणि म्हणतो, हा तर बायकांचा प्रॉब्लेम आहे, यामुळे मी याबद्दल काही सांगू शकणार नाही सर. यानंतर सर गौरीला उत्तर विचारतात. गौरी म्हणते, स्त्री सशक्तीकरण म्हणजे गावात दुर्गादेवी बसवणं. हे ऐकून वर्गात थोडासा हशा पिकतो. यानंतर सर इतर काही विद्यार्थ्यांना हाच प्रश्न विचारतात, पण कोणीच योग्य उत्तर देऊ शकत नाही. तेव्हा सर स्वतः समजावून सांगतात, स्त्री सशक्तीकरण म्हणजे स्त्रीला अशा शक्ती आणि क्षमता प्रदान करणं ज्यामुळे ती आपल्या आयुष्यातील सर्व निर्णय खंबीरपणे आणि आत्मविश्वासाने घेऊ शकेल. त्याबरोबरच तिला समाजात आणि कुटुंबात आदराचं स्थान मिळेल आणि या अधिकारांच्या प्राप्तीसाठी ती जे शिक्षण घेत आहे तेच खरं स्त्री सशक्तीकरण होय. स्त्री सशक्तीकरण म्हणजे या समाजातील सर्व वाईट प्रवृत्तींपासून स्त्रीला दूर ठेवणे, जसं की हुंडाबळी, लैंगिक छळ, बालविवाह, असमानता आणि अशा सर्व दमनकारी आणि अन्यायकारक प्रवृत्तींपासून स्त्रीला संरक्षण देणे. म्हणजे स्त्रीला या सर्व गोष्टीपासून मुक्त करून तिला स्वतंत्र, आत्मनिर्भर आणि सक्षम बनवणे हेच खरं स्त्री सशक्तीकरण होय. यानंतर वर्गात पुन्हा तोच मुलगा उभा राहतो आणि सरांना विचारतो, सर, पुरुष सशक्तीकरण सिलेबसमध्ये नाही का? हे ऐकताच संपूर्ण वर्गात पुन्हा एकदा हशाचा फवारा उडतो.
कॉलेज सुटल्यानंतर सविता आणि तिच्या मैत्रिणी मार्केटमध्ये जातात. तिच्या दोन मैत्रिणी तिथे बांगड्या, दागिने वगैरे खरेदी करण्यात मग्न असतात. तर सविता मात्र मुलगा पाहायला आल्यावर मिळालेल्या पैशातून आपल्या एम पी एस सीच्या परीक्षेसाठी प्रश्नसंच विकत घेते. त्या रात्री सविता घरी येऊन अभ्यास करत बसते. तेवढ्यात तिच्या मैत्रिणीचे म्हणजे रंजनाचे वडील हातात रंजनाच्या लग्नाच्या निमंत्रणपत्र घेऊन येतात. ते सविताच्या आईवडिलांना पत्रिका देतात आणि हसत म्हणतात, लग्नाला सगळ्यांनी नक्की या. यानंतर गावात एक ज्योतिषी येतो. सविताची आई त्याला बोलावते आणि म्हणते, माझ्या मुलीचं भविष्य बघा. तेव्हा तो ज्योतिषी सांगतो, तिच्या कुंडलीत विवाहाचे योग आहेत, पण काही ग्रह नक्षत्रांचे दोष आहे. तो बोलतो की त्याला स्वतःला दान नको, पण शेवटी म्हणतो ग्रहशांतीसाठी एक हजार एक रुपयांची दक्षिणा लागेल. यानंतर एक दिवस सविता लायब्ररीत पेपर वाचत असते. तेव्हा तिचे समाजशास्त्राचे प्राध्यापक खापणे सर तिथे पेपर वाचायला येतात. ते सविताला विचारतात, एम पी एस सीची तयारी कशी चालली आहे? तेव्हा सविता सांगते, तयारी सुरू आहे सर. आणि खापणे सर हसत म्हणतात, काही मदत लागली तर नक्की सांग. यानंतर सविताला कळतं की तिचा पेपर रविवारी आहे, म्हणून ती अधिक मेहनत घेऊ लागते. दरम्यान गौरीच्या लग्नाचे फंक्शन जोमात सुरू असतात. सगळे लोक आनंदात सहभागी झालेले असतात. पण सविताचे आई-वडील मात्र मनात विचार करत असतात की कधी सविताचं लग्न होईल. लग्नात जे कोणी त्यांना भेटतात ते सगळे त्यांना विचारतात, अजून सविताचं लग्न झालं नाही का, किंवा मुलाकडच्यांनी काय सांगितलं. या सततच्या प्रश्नांमुळे सविताचे आई-वडील अजूनच तणावात आणि चिंतेत बुडतात. गावातले काळे गुरुजी सविताच्या आईवडिलांना सांगतात की मी लवकरच सवितासाठी दुसरा चांगला मुलगा पाहतो, यावेळेला नक्कीच गोष्ट जमून जाईल. काही दिवसांनी काळे गुरुजी सविताच्या वडिलांना सांगतात की एका चांगल्या मुलाचं स्थळ चालून आलंय. गुरुजी सांगतात की यावेळचा मुलगा खूप चांगला आहे आणि यावेळी नक्की स्थळ फायनल होईल. यानंतर ते पुढे सांगतात की की मुलाकडचे लोक रविवारी येणार आहेत सविताला पाहायला. हे ऐकून सविताचे आईवडील दोघेही खूप आनंदी होतात. पण सविता मात्र थक्क होते, कारण रविवारी तिचा एम पी एस सीचा पेपर असल्यामुळे जर तिने तो मिस केला तर तिचे एक वर्ष वाया जाईल. पण तिचे आईवडील म्हणतात, जर हा चांगला मुलगा हातातून निघून गेला तर तुझं आयुष्य बर्बाद होईल आणि तसंही पेपर देऊन तू काय करणार आहेस, शेवटी तुला गृहिणीच व्हायचं आहे. असं म्हणून ते तिला पेपरला जायला देत नाही. आणि त्या दिवशी सविताला मुलाकडचे बघायला येतात. पुन्हा एकदा तेच प्रश्न विचारले जातात. नाव, शिक्षण, उंची हे सगळं ऐकून सविता पूर्णपणे कंटाळलेली असते. मुलाकडचे लोक तिला पाहून नेहमीप्रमाणेच म्हणतात, आम्ही नंतर कळवतो, आणि ते तिकडून निघून जातात. यानंतर सविताचे आईवडील पुन्हा टेन्शनमध्ये येतात, यावेळेस काय होईल. पण यावेळेसही नेहमीप्रमाणेच होतं. मुलाकडच्यांना सविता आवडत नाही. हे ऐकून सविताचे आईवडील खूप निराश होतात, कारण या नात्याच्या मागे लागून सविताचा एम पी एस सीचा पेपरही चुकला होता. सविता आतून पूर्णपणे तुटलेली असते, पण ती काहीच बोलत नाही, कारण तिला माहिती असतं की तिचे आईवडील तिची अवस्था कधीच समजून घेणार नाही. जेव्हा खापणे सरांना कळतं की सविताने यावेळचा पेपर दिला नाही, तेव्हा ते सविताला विचारतात, तू मला आधी का नाही सांगितलंस? मी तुझ्या घरच्यांशी बोललो असतो, काहीतरी उपाय आपण नक्कीच शोधून काढला असता. सविता मात्र शांतपणे उत्तर देते, माझे घरचे कधीच हे समजून घेणार नाहीत सर.
खापणे सर नंतर विचारतात, मग मुलाकडच्यांनी काय उत्तर दिलं? तेव्हा सविता थोड्या आवाजात म्हणते, त्यांनी मला रिजेक्ट केलं सर. हे ऐकल्यानंतर खापणे सर सविताला म्हणतात, पुढच्या वेळीस जे स्थळ येईल ते नक्कीच तुला नाकारणार नाही. हे ऐकून सविता हलकीशी स्माईल करते. यानंतर खापणे सरांचं सवितासाठी स्थळ येतं. जेव्हा खापणे सर सविताला पाहायला येतात तेव्हा सविता खूप आनंदी असते, कारण तिलाही आतून खापणे सर खूप आवडायला लागले होते. खापणे सरांचे वडील सविताला पाहून नेहमीप्रमाणे काही प्रश्न विचारतात, जे सर्व मुलाकडचे लोक विचारत असतात. पण यावेळी सविता खुश होती, कारण हे स्थळ तिला मनापासून योग्य वाटत होतं. यानंतर खापणे सरांचे वडील सविताच्या वडिलांना सांगतात की त्यांना मुलगी आवडली आहे, पण ते आधी आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांशी चर्चा करतील आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू करतील. हे ऐकून सविताचे आईवडील खूप खुश होतात, कारण त्यांना अखेर आशेची एक किरण दिसते. थोड्या दिवसांनी सविताचे वडील जेव्हा आपला कापूस विकायला बाजारात जातात तेव्हा त्यांना समजतं की कापसाचा भाव खूपच कमी आहे, म्हणून ते ठरवतात की ते आता विकणार नाही, थोडा भाव वाढला की नंतर ते विकतील, म्हणून ते सगळा कापूस परत घरी आणतात. पण लवकरच खापणे सराचे वडील सविताच्या वडिलांना सांगतात की त्यांना हुंड्यात पाच लाख रुपये हवे आहेत. हे ऐकून सविताचे वडील थक्क होतात, कारण त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात. पण खापणे सरांचे वडील म्हणतात की माझा मुलगा प्रोफेसर आहे, म्हणून इतकं तर तो डिझर्व करतोच. हे ऐकल्यावर सविताचे वडील पैशांची जुळवाजुळव करू लागतात, कारण त्यांना वाटतं की सविताचं लग्न खापणे सरांशी झालं तर ती सुखात राहील, म्हणून ते आपला कापूसही स्वस्त दरात विकून टाकतात, जेणेकरून काही पैसे मिळतील. पण इतके करूनही पाच लाख रुपये जुळत नाही. तेव्हा वडिलांचा विचार असतो की त्यांनी शेत विकावं, पण सविताची आई त्यांना समजावते की आपण शेत विकू नये, कारण जर शेत विकलं तर आपण खाणार काय? पण त्यांचा मुलगा मंगेश म्हणतो शेत विकून टाकावं, कारण आपल्याला काही उत्पन्न मिळत नाही. दरम्यान आपल्याला समजतं की सुमनचं लग्न ठरलं आहे आणि ही गोष्ट ऐकून मंगेश खूपच दुःखी होतो. पण त्याचे मित्र त्याला समजावतात, आम्ही आधीच सांगितलं होतं की सुमनच्या घरचे तिचं लग्न एखाद्या सरकारी नोकरी असलेल्या मुलाशीच करतील. आजच्या काळात कुणीही शेतकऱ्याच्या मुलाला विचारत नाही. हे ऐकल्यावर मंगेश आणखीनच निराश होतो. त्याचवेळी सविताला समजतं की खापणे सरांच्या घरच्यांनी पाच लाख रुपयांचा हुंडा मागितला आहे. हे ऐकून सविता हादरते, कारण खापणे सर तर नेहमी त्यांना स्त्री सशक्तीकरण, महिलांचे अधिकार आणि त्यांच्यासाठी लढण्याबद्दल शिकवायचे. तेच लोक आता हुंडा मागत होते. ही गोष्ट सविताला मनोमन खूप लागते. म्हणून जेव्हा खापणे सर सविताशी बोलायला येतात तेव्हा सविता तिकडून निघून जाते, कारण तिला अशा माणसाशी बोलायचं नव्हतं जो बोलतो काही आणि करतो काही वेगळंच. यानंतर सविताची मैत्रीण गौरी तिच्या अफेअरबद्दल तिच्या घरच्यांना कळतं आणि त्यामुळे दोन्ही घरच्यांमध्ये मारामारी होते. यामुळे गौरी आणि गणेश गाव सोडून पळून जाण्याचा निर्णय घेतात. सविता देखील त्यांना मदत करते, कारण ती इच्छित होती की त्या दोघांनी आपल्या मर्जीने आपलं जीवन जगावं. दरम्यान सविताचे वडील हुंड्याचे पैसे जमवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण काहीच जमून येत नाही. या सततच्या तणावामुळे ते खूप नैराश्यात जातात आणि शेवटी कीटकनाशक प्यायचा प्रयत्न करतात.
हे समजल्यावर घरच्यांना खूप धक्का बसतो. ते त्यांना लगेचच हॉस्पिटलमध्ये नेतात. सुदैवाने ते वाचतात आणि काही दिवसांनी घरी परततात. पण घरी आल्यानंतर पुन्हा सवितासाठी नवीन नवीन स्थळ येऊ लागतात आणि पुन्हा तीच जुनी प्रक्रिया सुरू होते. तीच चौकशी, तेच प्रश्न, ज्यामुळे सविता आतून पूर्णपणे थकून जाते. शेवटी जेव्हा एक पाहुणा तिला प्रश्न विचारतो, तिचा संयम तुटतो आणि सविता त्या माणसाला जोरात एक थोबाडीत मारते. आणि इथेच या चित्रपटाचा शेवट होतो. एक प्रतिकाराची आणि जागृतीची नोंद ठेवणारा शेवट. सविताचा संघर्ष केवळ तिच्या घरापुरता नव्हता, तो त्या प्रत्येक मुलीचा आवाज होता जिच्या रंगावर टीका झाली, जिच्या उंचीवर थट्टा झाली आणि जिच्या वडिलांनी हुंडा देऊन आपलं अस्तित्व गमावलं. समाजाला आज बदलाची गरज आहे, पण बदल कोणी देणार नाही, तो आपल्याला घडवायचा आहे. स्त्री सशक्तीकरण म्हणजे देवीची मूर्ती बसवणं नव्हे, तर आपल्या घरातल्या मुलीला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देणं आहे. जेव्हा रंग, उंची आणि हुंडा या पलीकडे आपण पाहायला शिकू, तेव्हाच खरी समता निर्माण होईल. कारण स्त्री दया करायची वस्तू नाही, ती आदर करायची शक्ती आहे. आणि ज्या दिवशी समाजाने हे ओळखलं, त्या दिवशी प्रत्येक सविता स्वतःचं भविष्य स्वतःच लिहेल. तर मंडळी, हे होतं स्थळ या मराठी चित्रपटाचं संपूर्ण एक्सप्लेनेशन. आशा आहे मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडलं असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.